बाप
गोरेवाडा नागपुर से खाली बीस किलो.
न गलती झाली आमची. लाजून राहिला का तो? हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात अशी काही घाई घाई गडबडीची. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आज चाललेलो आहो आम्ही नागपूरला. नागपूरला जायचं आम्हाला कार्यक्रमासाठी, पण आम्ही गेलोच आहो तर दोन तीन ठिकाणी जाऊ. तर सर्वात आधी जाणार आहो आम्ही झूमध्ये. तर वेळ जर परफेक्ट आपल्याला आपल्याला भेटला, म्हणजे इथून जर आम्ही लवकर निघालो तर आपण झूमध्ये जाऊ आणि मार्केटमधले काही कामं आहे ते कामं करायचे आहे. पुन्हा संध्याकाळी आहे प्रोग्राम, कारण आजची आहे दहा तारीख. चला तर मग भेटते तुम्हाला परफेक्ट गेल्यावर. आम्हाला यांनी बोलवलं होतं आठ वाजता. आठ वाजताचे दहा वाजले, दहा वाजता साडे दहा वाजून गेले.
अ
पण यांचं व्हायचंच आहे. आम्ही दोघी येऊन बसलेलो आहो, बसलाय गाडीत.
अ, लहान कपाटाच्या खाली आहे बा.
आता हे फक्त दोन पोरं त्यांचे आई वडील यांचंच व्हायचं आहे. चला चला, झालं का?
कधी कधी चांगलं राहता का तुम्ही? झालं का तुमचं सुरू?
झालं का? झालं? आ चाललं पटकन. दे ना आवाज, आपाला आवाज दे ना,
हम्म बिलकुल दूर राहायचं.
आवाज दे. कसा वाटत आहे माझा नेकलेस? ताई, नेकलेस कसा वाटत आहे माझा?
छान वाटत आहे. सोन्याचं आहे ना?
सोन्याचा आहे, सोन्याच्या तारात गुंफलेला हा नेकलेस आहे.
माग
कालच माझ्या जाऊबाईंनी करून ठेवला माझ्यासाठी. तर सर्वात आधी गेलो आम्ही गोरेवाडा आणि आम्हाला वाटलं की बंद झालं असेल, पण चालूच होतं. आणि ऊन खूप होतं ना, त्याच्यामुळे थोडासा विचार आला होता, पण जाऊ दे म्हटलं आता आलंच आहे तर आपण बघून घेऊया. तर बघा समोर समोर तुम्ही किती मस्त केलं.
एसी बस आहे ना व.
हा
सकाळ सकाळी यायला पाहिजे.
चाल ये.
हा, हिचे पायात दुखते बा. ह्या बाईले कशी यावं लागते. या बाईले कुठं फिरायचं म्हणलं का पायात दुखते या बाईचे.
ये बाय. ए नाही नाही कडेवर कुठं?
सकाळीच ताप आला होता अंगात, ताप होता तिला.
नाही तसेही आपले पायच दुखते.
समय गेला त्याला नाही पाहिजे, त्याला कडेवर नाही पाहिजे.
तेव्हा हो ना, तो मस्त फिरते खाली.
तुला दुखा हे दुखा आनंद
हम आ गए हैं अभी. किधर आ गए अपन अभी?
कुठं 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 काही बोला उलटर कोणाला
कुठं आलो आपण?
आपण आलो गोरेवाडा,
बोल.
बाळासाहेब ठाकरे झू, गोरेवाडा, नागपुर से खाली बीस किलोमीटर दूरी पे.
बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा, गोरेवाडा.
काऊन रे?
समू हे आमचा समू समू
हे दीदीने पण बांधलं, तू पण बांध. दीदीने पण बांधलं, तू पण बांध.
हे असं बांधायला लागते का?
हे शानू दीदी,
ज्ञानू दीदी,
शानू दीदी काय झाली?
ज्ञानू दीदीचे पाय दुखत आहे.
तिला गाडीत बसून ठेवा.
ज्ञानू चांगली बस मा.
कुठं आहे मम्मा? हा मम्मी
समोर बांध ना समोर प्लीज.
हो बस.
नाही पाहिजे, जाऊ दे, जाऊ दे. हा हो हो ठीक आहे, बसू सर्व बसू आपण.
तसं नाही करू, तसं नाही करू. शानू शानू
आमचे बाबा तिकीट काढत आहे.
आलं का? ऐकू आलं का?
हाय कर.
हाय, हॅलो. आमचे आई साहेब म्हणा आणि आमचे बाबासाहेब आणि आमचे
हे आमचे एक साहेब.
आमचे चिरं चिरंजीव साहेबांना राग आलेला आहे, त्याच्यामुळे लोळण घेत आहे.
मार खाईल, मार देईन मी, मार.
हा आजी तो त्याच्या हिशोबाने राहते तो.
सँडलच घालत नाही म्हणजे आमचे बाळासाहेब बाळासाहेब गलती झाली आमची थोडीशी, त्याच्यामुळे आता पाहू समोर समोर कसं होते, कारण ऊन खूप आहे, त्याच्यामुळे थोडंसं थकवा येणारच.
पा
ओ सर्वात जास्त आनंद म्हणजे ह्या मुलाला झालेला आहे. कुठे गेला? गायब झाला. टायर पाय आमची इची टायर अशीच पडू नये किती सर्व गाड्यांचे, आणि या टायरांचा उपयोग पा किती छान झालेला आहे ते, हा ना, मस्त वाटत आहे. बाबा असं काहीतरी करा ना आपल्या घरी,
आहे ना चार टायर मोठे मोठे.
जागा वर आहे ना आपल्या इथं, मग
स्लॅबवर मस्त मस्त आहे ते.
नाही तर का मस्त वाटते इकडला व्ह्यू.
पंधरा मिनिटं बस. तू हे काकू जवळ आहे मोबाईल. नाही जाग जाग शानू. त्याला मोकळं पाहिजे है ना ग?
हम्म का?
बस बस आली ना बस.
काय बस आली म्हणते,
कोणाले? ठीक आहे पल्लवी.
बस आली ना. अरे हे आम्ही दोघी खातो, राहू दे.
खा रहे है इधर.
मराठी ब्लॉग आहे.
माझ्याकडे बॅगवर ठेवून दे बेटा.
Hello,
बस बस ना.
good afternoon everyone, welcome to Balasaheb Thackeray Gorewada International Zoological Park.
माणसं पेट पाठवत आहे.
तो यहाँ से हर सफारी में डबल डोर लॉक सिस्टम किया गया है। जितना बैक साइड गेट पूरा बंद नहीं होता तब तक सामने गेट खुलेगा नहीं। तो जैसे हम लोग बाकी जंगल सफारी करते हैं तो ये सफारी का अनुभव भी कुछ वैसे होने वाला है। ये सामने ले रहा दिख रहा है आपको, ये पच्चीस हेक्टर का एरिया है जिसको कवर किया गया और उसमें खुले एनिमल छोड़े गए, जो हम सबको मिलकर यहाँ पर ढूंढना है।
नाही आत नाही.
ढूंढना है, ऐसे सुना आपने, जो खुले एनिमल छोड़े गए जिनको ढूंढना है, जो हमारे नसीब से हमें देखने मिलेंगे।
आहे ना. बाहेर पडू कुठे बाबा होती.
तिकडे ताई पैसे
इथून बसते का अशी? हा टायगर दिसते, टायगर टायगर.
वो एक लेपर्ड मंदिर के पीछे बैठा है, ये लेफ्ट साइड में मंदिर है।
कुठे आहे, कुठे आहे? हा
समोर आहे ना अशी.
ते बघ ना, ते बघ ना.
दिसला का? बघ ना काय बस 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 बस.
अगं बघ ना, काहीच नाही करत ना तो, बघ.
इकडून दिसणार.
आता इकडनं बघ. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
बस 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 बस.
बसलाय तो बघ ना.
दिसला बेटा?
दिसला का? सावलीत बसलाय तो.
हम्म.
क्लिअर नाही येत आहे.
बापरे, सावलीत बिचारे झोपून आहे मस्त. असा गुफा बनवलेला आहे बहुतेक, तयार केलेला आणि त्यामध्ये दोन चित्ता बसून आहे.
तेंदुआ.
तेंडवा.
गेंदवा, गेंदवा का फूल है, चिता है ना.
आतमध्ये आहे का? इकडे पण आता.
ये
हे असतं.
सामने एक लेपर्ड है.
बेटा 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 बेटा, तिकडून तिकडून बघ, तिकडून बघ, तिकडून बघ.
अगं येत नाही, भेऊन राहिली. भेट आहे, भेट आहे. नको बघू, नको बघू.
बापरे, काय बघत आहे तो.
बघत आहे तो. समोर बघ, समोर बघ.
ए शानू, तुला दिसला?
हा. नाही उठत, काहीच नाही करत तो.
नाही, काहीच नाही, काहीच नाही. काच लागू नये, काच लागू नये.
काच लागू नये, काहीच नाही करत तो. तू बघते, तू बघते इथून जवळ. हे इथून दिसते बघ. आहे की नाही? बसून आहे छान. समोर तू बघ, समोर समोर. ए, समोर का दिसला? हे बघ समोर, समोर, हे बघ समोर, समोर बघ.
वा.
काही नाही करत बेटा. गेला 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 गेला.
पहिले डरली होती का तू?
पहिले डरली होती.
डरली होती, आता नाही डरली. ए नॅनो, ए नॅनो, तू आता नाही डरली ना?
जा जा काकाजवळ, काका दाखवते मस्त. आम्हाला वाटलं दिसते की नाही दिसत, पण दिसले. सावलीत बसून होते. तीन चार पाच पाच दिसले. टेंडवा चित्ता. तर आता सर्व आम्ही पहिले इकडे बसून होतो समोर आणि आता सगळे आम्ही पाठीमागे आलो बघायसाठी, इकडून तिकडून दिसलं पाहिजे म्हणून व्यवस्थित. हे जे आहे ना, ह्याचं पाण्यासाठी केलेलं आहे बहुतेक.
ये लेफ्ट साइड में पेंटिंग वाली बॉल दिख रही है, कुछ घेर जैसे बने हुए हैं। ये इनका फीडिंग क्षेत्र है जहाँ से इन्हें खाना मिलता है।
हे वा. आणि हे जेवणाची व्यवस्था केली केली जाते म्हणते इकडे त्यांची. हे जे आहे पाठीमागे एक यांचं डिस्कशन सुरू आहे इथे.
ते कोणाचे पाय तोडून ठेवलेले आहे तिथं.
यांचं इथे डिस्कशन सुरू आहे. तो वाघ आहे आणि तो वाघाचा भाऊ आहे. नाही, वाघ वेगळा आहे ना, हा वाघाचा भाऊ आहे का? अच्छा अच्छा अच्छा. हा,
अस्वल बघा ग, भालू भालू बघा.
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे कुठं आहे जी
नाही, ते दाखवत नाही.
पोस्ट?
हे इथं आहे शिव. हे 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 बघ बडे आ
आई आई आई, यांचा यांचा पण मोहल्ला आहे वाटते.
आ हो हो ना, वेगळे वेगळे असे बनवलेले आहे ना.
चित्ताचा वेगळा, यांचा वेगळा, वाघाचा वेगळा. हम्म, म्हणजे भांडण नाही झाले पाहिजे ना.
भांडण नाही झाले पाहिजे.
<laughs> आणि आमचा समूह सुद्धा मस्त एन्जॉय करत आहे.
समर्थ म्हणजे पुढे पाडे काही खाणे काय चिपचे हे वगैरे
आ हो, असं. आणि हे पाण्यासाठी, प्यायच्या पाण्यासाठी बनवलं असेल बघ.
पाणी
त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था जागोजागी करून आहे, जागोजागी.
भालू को देख लो जो ऊपर दिख रहा है।
हा हा हा.
लेफ्ट साइड में देखो, छोटा बच्चा भी है।
भालू भालू
अरे बेबीला घेऊन चालला, बेबीला घेऊन चालला.
बच्चे बच्चे घेऊन आहे, बच्चा त्या बच्चाला कसं पाठीवर घेऊन आहे.
भालू भालू
हम्म, कुठं आहे?
तो काय
नाही, तो बच्चाला घेऊन आहे.
हा,
मी खाऊन झोपला या.
मा मा कशाचा राग आला? अरे कशाचा राग आला रे तुला? काही काहीतरी खात आहे, गड्ड्यातलं काहीतरी खात आहे. हा,
तसं नाही ठोकू नाही.
ए बियर तेरी माशा किधर है म्हणा. अरे बियर तेरी माशा आ गई, माशा.
माशा बिचार माशा
हिला पाठवा, हिला पाठवा.
चेहराच नाही दाखवत आहे तो.
अ भालूराव इकडे पाहणं, आम्ही आलो ना तुम्हाला बघायसाठी.
लग्न आहे त्याचं, ल- लाजून
गड्डा करताय तो गड्डा.
लग्न आहे का?
राहिला, लाजून राहिला.
लग्न आहे का त्याचं? लाजून राहिला का तो?
उसके लंबे नाखून से गड्ढे करता है जमीन में,
हा क्या?
जो अंदर के दीमक, चींटियां, इंसेक्ट वगैरह निकाल खाते हैं।
अरे बा,
बापरे.
शोर नहीं करना है, चिल्लाओ मत।
चिल्लव ना.
भालू तुम्हारा माशा आ गया, देखो देखो. समर्थ भिला, समर्थ रडत आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, चालला समू, तो चालला तो.
बाय.
Bye bye.
ए नाही नानो गड्डे कडे माय गेले
<laughs> आपल्या प्लॉटवरचे करून दे म्हणा.
आपल्या प्लॉटवरचे गड्डे करून दे.
उभ हे करायचं आहे ना, <laughs> पैसे द्यायचं काम नाही. प्लांट्स खाने वाले ॲनिमल.
जहाँ हमें डियर फैमिली और फिर नीलगाय और पीकॉक मिलेंगे.
हो बियर बियर पिते का?
<laughs> तर असे प्राणी आहे या एरियामध्ये. आता जो एरिया येणार आहे तो भालूचा एरिया झाला. आणि कुरंग, त्याचं शिंग होतं का आपल्या घरी?
कुठे गेला रे?
डियर देखो राइट साइड में सांबर,
हो का? कुठे आहे? हो, हे इकडे आहे.
सांबार
<laughs> हे आहे सांबर.
ये म्हणा, ये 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 म्हणा, ये म्हणा, ये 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 ये.
खायचा सांबार नाही रे बाबा, खायचा सांबार नाही.
हा काय का सांबार म्हणा, ये म्हणा समूह, ये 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 ये
इथे यांचं पूर्ण लॉट लॉट भरलेला आहे. हे नाही का, हे झाडाखाली कसे माणसं बसून राहते तशी त्यांची मैत्री पण.
तो ये ये करू राहिला तो. ये ये म्हणा, ये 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 म्हणा, ये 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 म्हणते, ये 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 ये.
ये म्हण समू, ये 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 ये. छान छान पिल्लं पण आहे मस्त हा?
हो हो हे हे इकडे हे हे पहा मोठा हा मोठा
छोटे छोटे. हे बघ, हे बघा, असे पाण्यात बसलेले आहे इथे, मस्त पाण्यात बसून आहे.
अरे बाप,
वा वा,
छोटे छोटे बच्चे. ये म्हणा, ये ये समूह, ये म्हणा, ये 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 रे ये.
मस्त. त्या हरणाला, त्या हरणाला, ओ त्याची शिंग बघा किती मस्त आहे ना.
हो
चार चार आहे. सांबार, सांबार, सांबार म्हणते ना. हे हरिण आहे, हे हरिण आहे. त्या शिंगाचं खूप महत्व असते, म्हणजे सर्दी वगैरे झाली ना तर त्यांनी त्या, त्या असं म्हणजे याच्यावर उगाळून, ते असते ना चंदन उगाळ, त्याच्यावर उगाळून किंवा दगडावर उगाळून जर लावलं असं तर माथ्याला वगैरे तर सर्दी बसते म्हणते त्यांनी.
आटे नाही
आमच्या आजीच्या पासूनच आहे ते अजून आहे.
white albino black.
हे बघ, वाव. हा, ही घे स्पॉटेड डिअर. हे आहे स्पॉटवाली डिअर, मस्त. हे खूप आवडते मला. हे इकडे बाप रे बाप, किती मस्त आहे.
किती मोठा आहे तो.
Right side wild boar, spotted deer,
आई ही रान रानडुकर. हे पिकॉक, हे peacock, हे peacock, हे पिकॉक.
हा तो मोर लांडोर आहे ते, लांडोर लांडोर आहे ते. मोर चांगला मोठा पसारा राहते, मोठा मोराला पिसं राहते.
कुठे गेले? पाहिजे का तुला? पाहिजे पाहिजे पाहिजे. थांब, आपण संध्याकाळी येऊ चोरी करायसाठी, चोरी करायसाठी.
काय म्हणते? संध्याकाळी तर किती मस्त वाटत असते हे पाहायला, आहे ना?
दोन तीन बसून आहे छान मस्त.
छोट्याशा झाडामध्ये बसून.
हे उठलाय, हे इकडे आहे भरपूर. बापरे, भरपूर आहे तिथं, पाच सहा आहे.
आई मला एक
बघ ग. बापरे, मस्त.
ती मस्त.
मोर
वाव, काय ब्युटी आहे.
बसा. हा फुलं म्हणा पिसारा एक सारखे वा लाईन लावून
त्याचे पंख कृष्णाची आहे, कृष्ण.
हम्म, कृष्णाची आहे.
फुलवत नाही ते पसारा, त्याच्या पिसारा. हो का?
समोर गेलाय, समोर गेलाय.
किती कलर सुंदर आहे, कलर किती सुंदर आहे का तो.
हा ना, मस्त. हम्म, काय टायगर सफारी.
अंबा नाही, टायगर टायगर.
<laughs> हंबा नाही आहे, हंबा हंबा ये ये नाही करायचं.
गाडीत बसायला नको बाई, इथं मोकळं वाटत आहे त्याला आता.
हा असं, बापरे.
टायगरचा धडाका वे आलेला.
टायगर सफारी, ये टायगर, आदिवास बंगाल टायगर, बंगाल टायगर. हम्म.
तो ये टाइगर सफारी का एरिया भी पच्चीस हेक्टर में फैला हुआ है और यहाँ पर दो टाइगर है, एक मेल एक फीमेल। वैसे मेल का नाम है राजकुमार और
थांब, छान बघत राहा, बघत राहा, डोळे लावून मस्त. डोळे लावून नाही, अं, हे डोळे उघडे करून. ए आ नको करू, टायगर येऊन जाईल. आ <laughs> का रे का रे, काय <laughs> दिसते का नाही तर माहिती नाही. टायगरची संख्या कमी आहे. सगळेजण शांत बसून आहे आणि असे डोळे करून पाहत आहे सगळेजण, ते दिसते म्हणून.
ये वो टाइगर राइट साइड,
बापरे, झोपून आहे.
दोनों वहीं पर एक नीम के पेड़ के नीचे देखा सोया हुआ है राजकुमार, और ये ली सोई है बाहर, जो उल्टी सोई हुई फीमेल है।
हा तिकडे दोन आहे, दोन आहे.
हे तिकडलं आहे, हे तिकडलं आहे.
उलटी सोयी हुई फिमेल आहे म्हणते.
नाही, ते तिथं आहे साईडला, त्याच्या साईडला आहे.
त्याच्या साईडला तो झाडाच्या मधात.
अरे यार, जागा पाहिजे होती.
टायगर तो ये म्हणा.
एक इथे आहे, एक इथे आहे, एक तिथे आहे आणि एक त्या झाडाच्या या झाडाच्या मागे आहे. मेल आणि फिमेल दोन आहे. वा, मस्त झोपली, मस्त झोपून आहे.
बघ ना टायगर, समोर समोर टायगर टायगर टायगर.
उठ म्हणा तिले बाबा, उठ म्हणा.
जाऊ जाऊ
आ जाणं जाणं जा, उठवा.
दोन आहे दोन. हो शानू. जा ना. हे बघ दोन आहे. हो.
हॉर्न द्या ना म्हणा त्यांना, हॉर्न उठवा ना म्हणा.
नाही.
यार टायगर इथून पाहिजे होता म्हणून, इथून इथून पाहिजे होता असं जाताना.
हो. हा.
तुला दिसला टायगर? दिसला टायगर?
टायगर दिसला का तुला?
दिसला?
टायगर दिसला?
हे काढून टाक ना बेटा.
व्हाईट वाला नाही आहे, व्हाईट नाही आहे तो, उबडा झोपून आहे असा, उबडा झोपून आहे ना, त्याच्यामुळे तसा दिसत आहे.
वाईट नाही आहे, त्याच्या बाजूवर पण आहे.
हो ना, एवढ्या दुरून आम्ही आलो पाहायसाठी. उठा ना थोडेसे, एवढा आळसपणा चांगला नाही आहे शरीरासाठी. हाय गंजी बाबा, हाय का नाही? मग एवढा आळसपणा चांगला नाही म्हणा. मी पायबर म्हणा कसं तरतर तरतर करतो म्हणा. त्यांना सांगा ना थोडंसं, आम्हाला सांगता नुसते. त्यांना सांगा थोडंसं उठा म्हणा, झोपून राहता म्हणा नुसते.
उठला उठला उठला.
उठला उठला उठा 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 उठा.
अरे पुन्हा झोपला तो.
अरे
बाहेरून काढला.
बाहेरून मला संपवाचा इरादा दिसून राहिला बा तुमचा.
टायगर दाखव, टायगर कुठे आहे? कुठे
येतो आम्ही,
काय दिसले नाही बिचारे दोघ जण.
थोडस जरी पाहिलं असेल तर ओळख पाळख ठेवतो आमची.
पण आपल्या नजरेवर नजरच नाही टाकली ना.
त्यांना हे सगळे म्हणत आहे की हॉर्न वाजवा म्हणून, पण त्यांना डिस्टर्ब करता नाही येत म्हणते. आणि अशा रोजच्या किती शंभर गाड्या येणार, तर त्यांची झोप काही व्यवस्थित होणार नाही.
अजून आहे का?
म्हणजे जेव्हा सतरा गाड्या येणं जाणं करतच राहील तर हॉर्न वाजवतच राहील,
अजून आहे का?
हे पाणी आहे त्याच्यासाठी.
त्यांची झोप होणार नाही. तर त्यांना हे करता येत नाही, हॉर्न वाजवता येत नाही, तर असं सांगत आहे ते. आणि हे सुद्धा म्हटलेलं आहे की तुमचं नशीब चांगलं आहे की तुम्हाला तो टायगर दिसला तरी, नाही तर तो आतमध्ये असते म्हणून.
हे बघ, अगं, अगं, अगं.
मोर गेला, मोर गेला, इतका जवळ होता, मोर गेला.
पाय पडशील बाई हातात सांग.
असं आहे. झाला अं, याचा एरिया झाला वाटते.
आहे का तुमच्याकडे काय?
झाला का हो एरिया?
एरिया झाला त्याचा.
वाघाचा एरिया संपला. आता कशाचा आहे तो समोर माहीत पडते.
आता माणसाचा एरिया.
कोणाचा? माणसाचा.
नाही, लास्ट नाही, लास्ट लास्ट तोच होता.
माणसाच्या एरियात आपणच राहतो ना. हो, झालं का?
हो, लास्ट होता.
हो, झालं वाटते.
आता झेब्रा दिसते.
झेब्रा दिसते का? त्यांना म्हणणं झेब्रा कुठे आहे म्हणा तुमच्या इथचा.
हो.
छान वाटलं येऊन इथे.
तुला काकाच पाहिजे इथे एकच नांदर ते काका.
हा काका, आमच्या समूला काकाच पाहिजे.
एखादा काका दाखवून
एवढे प्राणी दाखवले ते नाही आवडत.
एक काका.
सगळ्या प्राण्यांमधून एकच काकाच आवडत.
काका काकाच प्राणी आहे मोठा.
प्राण्यांपैकी आवडता प्राण्यांपैकी आवडता प्राणी समूचा काका.
काकाच प्राणी आहे सर्वात मोठा आवाज. माझी बॅग टाक. मोठा प्राणी.
सगळ्यात मोठा प्राणी आमच्या इथचा.
काका.
आणि यांनी अं, आईंनी, आई काय आणलाय डब्यात तुम्ही? डब्बा वब्बा आणलाय म्हणते मस्त.
आता काय
आहे तर जेवाचं बढियापैकी. काय आणलाय? बरं, आता आम्ही गेल्यावर दाखवू तुम्हाला डब्यात काय काय आहे तो. पनीर वनीरची भाजी असन, पुलाव असन मस्त,
ते वाघाचं संरक्षणार्थ द्यायचं.
अं, तंदूर असन.
वाघासाठी खास
चला.
यहाँ पर सारे एनिमल को पिंजरे में रखा जाएगा बंद. साथ में बर्ड पार्क, स्नेक पार्क, इसके साथ अफ्रीकन सफारी काम भी स्टार्ट होने वाला है.
हो का?
इसमें हमें जिराफ, जेबरा, लॉयन, चीता ऐसे भी एनिमल देखने मिलेंगे.
अच्छा.
हा.
आलो वापस.
पुढल्या वर्षी येऊ तर आणखी प्राणी बघायला मिळणार.
हा,
काम चालू आहे त्यांचं. आणखी प- वेग झेब्रा वगैरे त्यांनी जे सांगितले ते प्राणी बघायला मिळणार.
निघाल्यावर बाहेर विचार करतात. त्याने पानं झाड काय निघाल.
आलो आम्ही
हो, पाण्यात घातला एसी मधून आहे का?
का आलो. ते तिथे आमची गाडी उभी.
आपल्या बसचा
तो गोवा जू में आप लोग आने के लिए बहुत बहुत धन्यवाद.
काय कुठं आहे गं?
आशा करता हूँ कि आप लोगों ने इंडियन सफारी एंजॉय किया होगा.
मस्त एन्जॉय केला आम्ही.
एन्जॉय झाला बिलकुल.
मस्त एन्जॉय केला आम्ही.
इकडे या.
हे बा, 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 बाबा बोलते.
इकडे ये.
आमचे बाबा.
अजून व्हाईट वाला. ए, इकडे ज्ञानू. ज्ञानू, ज्ञानू.
हा हा, बरं वाटलं प्राण्यांना पाहून.
माझी बॅग द्या तुम्ही इकडे.
चला तर आता आम्ही जेवण करून घेतो आणि हा ब्लॉग खूप मोठा होणार म्हणून याचा दुसरा पार्ट जो आहे दुसरा नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, तर नक्कीच बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट ब्लॉग बघायला विसरू नका. तो पण ब्लॉग मस्त राहील, एन्जॉयेबल राहील.